नमस्कार, मी माधुरी. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. इथे बघा माझी ॲपल बोर आहे आणि मस्त फुले आलेले आहेत आणि बोरंसुद्धा बघा लहान लहान लागलेले आहेत. आणि बोरीला कोणतं खत द्यायचं हे माझ्या व्हिडिओमध्ये मी दाखवलेलं आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. इथे बघा आता मी तुम्हाला सर्व बोर दाखवते, किती छान अशी बोरे आलेली आहेत. आणि बघा लहानच आहेत बोरं मस्त. आणि ह्या बोर बोर लावून मी दोन वर्ष झालेले आहेत आणि सततच बोरं येतात बघा. आत्ताच बोरं आम्ही तोडली होती, पाच सहा महिने झाले आणि बघा पुन्हा नवीन फुटवे छान असे आले आणि परत बोरे लागायला सुरुवात झालेली आहेत. जास्त काळजीसुद्धा घ्यायला लागत नाही, फक्त वर्षातून एकदाच खत द्या आणि वर्षभर मस्त अशी छान छान बोरं खा. आणि तुम्हाला जर लावायची असेल तर नक्कीच ही बोर लावा, कर कारण खूप छान अशी बोरं आहे त्याची आणि चवीला मस्त गोड आहेत. आता बघा तुम्हाला मी दाखवते झाड कसं भरगच्च झालेलं आहे बोरांनी आणि बोरं हळूहळू मोठी व्हायला लागलेली आहेत आणि फुले फळे याची काहीच अशी गळलेली नाही. आणि बघा सगळीकडेच मस्त भरलेले आहे झाड, बघा पूर्ण हिरवगार आणि बोरं सुद्धा बघा मस्त हिरवी हिरवी आलेली आहेत बघा, सगळीकडेच आलेले आहेत. आणि बघा तुम्हाला मी आता पूर्ण झाडच दाखवते. झाड बघा किती पातळ आहे तरी सुद्धा बघा मस्त अशी बोरे आलेली आहेत. आणि मागच्या वेळेस सुद्धा भरपूर आलेली होती, त्याचा व्हिडिओ सुद्धा मी अपलोड केलेला होता. आणि आता तर भरपूर ऊन आहे तरी सुद्धा बघा मस्त अशी बोरं आहेत आलेली. आणि पाऊस सुद्धा पडून गेला तरी सुद्धा बोरं वगैरे काही पडलेली नाहीत, मस्त झाडावरच आहेत बघा. खतासोबतच आपल्याला छान असं ऊन भेटेल अशाच ठिकाणी आपली झाडं लावावी, म्हणजे आपल्याला आपल्या बागेमधून मस्त फळे घेता येतील, परत भाज्या वगैरे आणि फुलेसुद्धा घेता येतील. आणि माझं छोटंसंच गार्डन आहे तरीसुद्धा मस्त अशी फळेसुद्धा मी आता सर्व माझ्या गार्डनमधून खाल्लेली आहेत. आणि फुलेसुद्धा खूपच येतात बागेमध्ये आणि परत भाज्यासुद्धा मी भरपूर तोडलेल्या आहेत माझ्या बागे.
त्याच्यामुळे.
तुम्हाला आवड वगैरे असेल भाज्या लावायची तर नक्कीच लावा घरी, खूप छान असा रिझल्ट येतो आपल्याला घरीच आणि खूप काळजीसुद्धा घ्यायला लागत नाही. एकदा लावा आणि जसा वेळ भेटेल तसं त्याला खत वगैरे द्या आणि पाणी तर रोजच द्यायला लागेल तुम्हाला. आणि मस्त अशा आपल्याला घरीच आपल्याला भाज्या वगैरे फळे घेता येतील. इथे बघा बोर किती पातळ आहे तरीसुद्धा बघा भरपूरच बोरं आलेले आहेत त्याला आणि पूर्ण वाकून गेलेले आहे. आणि इथे बघा मी मोठ्या ग्रो बॅगमध्ये लावलेले आहे बोर, चोवीस बाय चोवीसची ग्रो बॅग आहे आणि बोर खाली पडू नये म्हणून आता छान असं बांधून घ्यायचं आहे.
इथे बघा बोरीला आपल्याला कोणतं खत द्यायचं आहे ते बघायचं आहे. इथे बघा मी एक कुंडी गांडूळ खत घेतलेलं आहे आणि एक मुठ्ठी असं पोटॅश घेतलेलं आहे आणि दोन चमचे आपल्याला ॲप्सम सॉल्ट घ्यायचं आहे आणि हे तिन्ही पूर्ण मिक्स करून घ्यायचे आहेत आणि नंतर बोरीच्या झाडाला द्यायचे आहे. आणि हे एवढंच खत द्या तुम्ही, परत खत देण्याची गरजसुद्धा पडणार नाही, एवढा छान असा रिझल्ट येतो. कारण मागच्या वेळेससुद्धा मी हे खत दिलेलं होतं आणि परत कुठलंच खत दिलेलं नाही, तरीसुद्धा बोरं मस्त अशी मोठी झालेली होती साईजने आणि चवीलासुद्धा मस्त गोड होती. आणि नक्कीच तुम्ही हे देऊन पहा. इथे बघा आता हे मी खत देणार आहे आणि खत दिल्यानंतर पूर्ण मातीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. माती पूर्ण मोकळी करायची आहे. आणि हे बघा आता कुठलंच खत दिलेलं नाही आणि हे आता दिलेलं आहे बघा मस्त. आणि ही एवढी छान अशी बोर निघालेली आहे की छान असे नवीन नवीन फुटवे येतात आणि मस्त पुन्हा बोरे लागायला सुरुवात होतात. जशी बोरे मोठी होतात तशी इकडे दुसरीकडे मस्त अशी फुटवे येऊन पुन्हा बोरे लहान लहान येतात. तुम्हाला आता मी दाखवते, छान असा फुटवासुद्धा आलेला आहे तो. इथे बघा थोडासा आतमध्ये झाकलेला आहे गांडूळ खताने, तर तुम्हाला आता मी दाखवते फुटवा किती छान असा आलेला आहे तो. इथे बघा थोडासा हा फुटवा दिसतो आणि जर हाच फुटवा जर एकदम खालून असा उगवला तर तो तोडून टाकायचा नाही, तर तुमची बोर पूर्ण कलम आहे ती जंगली होऊन जाईल. म्हणून तुम्ही हे जर खाली फुटवे असतील तर ते पूर्णपणे तोडून टाकायचं आहे. आणि जर कलमच्या वरती फुटवा आला असेल आला तर तुम्ही ठेवला तरीसुद्धा चालेल. इथे बघा बाजूला तो सुद्धा फुटवा आलेला होता, तो मी ठेवलेला होता बघा आणि मस्त असा झालेला होता, पण आता हा खूपच खाली आहे म्हणून तो मी काढून टाकणार आहे. आणि जे वरती येतील तेच फक्त फुटवे ठेवणार आहे. तुम्हाला मी दाखवते वरतीसुद्धा मस्त असे फुटवे आलेले आहेत बोरीला. इथे बघा इथे सुद्धा मस्त असा फुटवा आलेला आहे आणि हे फुटवे आत्ताच यायला सुरुवात झालेली आहे, कारण बोराची छाटणीसुद्धा केलेली नव्हती म्हणूनच फुटवे आले असतील असं मला वाटतं. आणि इथे बघा इथे सुद्धा मस्त असे फुटवे आलेले आहेत बघा छान. आणि हे वरचे सर्व फुटवे मी आता ठेवणार आहे आणि ज्यावेळेस ही सर्व बोरं खाण्यासाठी तयार होतील तेव्हा सर्व बोरं तोडून झाल्यानंतर लगेच छाटणी कर करेन, कारण दुसरे छान असे फुटवे येतात. आणि हे बघा इथे फुटवे आले तर बघा लगेच बोरं लागायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे ते संपत नाही तोपर्यंत आपल्याला दुसरी बोरं लागण्यासाठी तयारच होतात. इथे बघा छान अशी बोरं सगळीकडे मस्त वाढ वाढलेली आहेत आणि सर्वच जवळजवळ सगळीच बोरं भरलेली आहेत बघा लागून. आणि आता हे छान असे मोठे होतील, नंतर तुम्हाला मी दाखवणारच आहे. बोरं पूर्ण मोठी झाली की तुम्हाला मी दाखवेन.
मी दिलेलं खत तुम्ही नक्की देऊन पहा, फुले आणि फळेसुद्धा गळणार नाही, तेवढा छान असा रिझल्ट येईल तुम्हालासुद्धा. आणि जर बोर लावली नसेल तर ह्या पावसाळ्यात नक्की लावा. आणि बोर घेताना नर्सरीतून नक्की त्यांना विचारा, लवकर फळे येतील अशीच तुम्ही बोर निवडा, म्हणजे छान अशी पटकन तुम्हाला सुद्धा बोरं खाण्यासाठी भेटतील घरच्या घरी. आणि माझे जर व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडत असतील तर सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे माझे प्रत्येक येणारा व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. आणि छान अशी तुम्हाला आवड असेल तर तुम्हीसुद्धा छान अशी छोटीशी बाग तयार करा. फुलांची आवड असेल किंवा फळांची, भाज्यांची, तर त्याच्यापैकी नक्कीच कोणतं तरी एक लावा. खूप छान असं मन अगदी फ्रेश होऊन जाईल आणि घरच्या घरीच आपल्याला ऑर्गॅनिक पद्धतीने खायला भेटेल मस्त. म्हणून तुम्हीसुद्धा नक्की तुमच्या बागेमध्ये फळं, भाज्या वगैरे नक्की लावा. आणि भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.